आपल्या सर्वांचे लाडके लोक नेते आदरणीय आजच्या आपल्या वाड्यातील बहुजन पाटीलकडनं उपस्थित असलेले जाधव साहेब अंधाताई माझ्या आई बाबा पठाणे सर शिवाजी सर सर्व ज्येष्ठ आई बाबा लेवलचे सर्व मंडळी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी सर्वांना सर्वा माझा नमस्कार आता एक महिन्यानंतर आपलं मतदान आहे बंधनामध्ये जला, जला चिखल चिखलफेक करायची ती करू दे माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आपण फक्त जे केलेलं काम आहे ते प्रत्येक मतदारापर्यंत पोचवा जे खरं गुरु आहे का अगदी चलनी नाण्यासारखं आहे बंद्या रुपयासारखं आहे ते रुपयाचा नाना आपल्याला पोचवा आपल्याला जनता खूप हुशार आहे मतदार हुशार आहे प्रत्येकाला काय खरं काय खोटं हे माहिती आहे थोडक्यातच वाडा वाडा तालुक्याचा ता आराखडा मी आपल्यासमोर मांडतो वाडा तालुक्यातील सत्तर टक्के भाग हा आपला भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये आहे या लोकसभा क्षेत्रामध्ये वाडा तालुक्यातीलच आपले विशाल संतोष पाटील नानागाव यांची पूर्ण ज्यांनी युट्यूबवरती नीटचा अभ्यास केला होता या विद्यार्थ्याची पूर्ण मेडिकलची एम बी बी ची फी सोळा साडे सोळा लाख रुपये आपल्या जिजाऊकडून भरण्यात आलेली आहे आणि त्या विद्यार्थ्याला पूर्ण पूर्ण शिक्षणाची जबाबदारी आपण घेतलेली का पहिल्याच वर्ष समोर नाही पुढे एम डी एम बी एसला जे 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 शिकायचं आहे जी जी हो ते शिकवण्याची जबाबदारी आपली दुसरं उदाहरण त्या समृद्धी जाधव म्हणून खानेवलीची मुलगी आहे ती मुलगी अत्यंत गरीब समाजात जन्माला आले परंतु ती हुशार होतकुल आहे अकरावी बारावीला आपल्या झळपोडीच्या कॉलेजमध्ये होती तिथं वाराणसी ते आय आय टीला नंबर लागलेले त्या आय आय टीचाही तिचा पूर्ण खर्च आपले जिजाऊ करते तिथला त्याच्या पुढचं आय आय टीच्या पुढे तिला आय आय एम करायचं असलं तरी पूर्णच्या पूर्ण तयारी आपल्या जिजाऊ मार्फत करून दिली जाते हेही लोकांपर्यंत तिसरी विद्यार्थिनी आहे आपली दिव्यता प्रफुल अधिकारी मला वाटतं तिच्या आई बाबा बसलेही असतील इथे या विद्यार्थिनी अंध आहे तिच्या आईबाबांच्या बरोबर जिजाऊ तिच्या बरोबर आहे आत्ता ती रेडिओ जॉकी कोर्स करते महाराष्ट्रातून एकटी निवडली गेली आहे आणि राष्ट्रीय दिव्यांग दिव्यां दिव्यांजन सशक्तीकरण संस्था डेहराडून येथे ती शिकत आहे त्याचबरोबर एक दिवशी आम्ही प्रवासात होतो शहापूरवरनं ठाण्याकडे निघाला होतो त्याच वेळेस आम्हाला एका ताईचा फोन आला कल्याणी कमलाकर पाटील त्यांचा फोन आला तर मी अपंग आहे माझे पती हॉस्पि आधारी आहेत ते गरीब आहेत कसले काम करत नाही आणि माझा मुलगा एमबीबीएस दोन वर्ष दो झाले दो या वर्ष तिसरा आहे तुम्ही काही करून त्याची फी भराण्याच्या उद्याला तिला परीक्षेला त्याला भरू देणार नाही त्या प्रवासामध्ये आम्ही महेंद्र ठाकरे माझ्या बरोबर होते प्रवासामध्ये आम्ही पैशाची अरेंजमेंट केली आणि पाच लाख रुपयाच्या फी शिक्षण थांबलेल्या शिक्षण केले हे मेडिकल कॅम्प मार्फत ब्लड कॅन्सर व इतर सर्व आजाराचे बावीस हजार पाचशे अठ्याहत्तर रुग्ण आहेत आपले समाज आहेत ऑपरेशन आपले वाडा तालुक्यातले एक हजार पन्नास झालेले पोलीस अकॅडमीचे विद्यार्थी एकशे चौतीस चष्मे वाटप दोन हजार सहाशे त्रेपन्न लोकांना झालेले आहेत आपल्या वाडा येथील वाचनालयातील यशस्वी विद्यार्थी चोवीस आहेत कचे प्रशासनामध्ये विविध पदावर नोकरी लागले आहेत पोलीस बारा लागलेले आहेत फॉरेस्टमध्ये आता तर झालेल्या मध्ये दोन लागलेले आहेत एम एस एफ मध्ये बारा लागले सोळा लागलेले आहेत एस आर पी एफमध्ये चार लागले आहेत आर्मीमध्ये दोन असे साठ विद्यार्थ्यांना आपण आपल्या जिजाऊ जिजाऊमार्फत या वाडा तालुक्यातील विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत इतर मदत जे हॉस्पिटल आणि शिक्षणासाठी इतर मदत आपण अठ्ठावीसशे सत्तावन्न लोकांना केलेली आहे सध्या ते वाचनालयातील विद्यार्थी एकशे सत्याऐंशी आहेत हॉस्पिटलमध्ये हजारोच्या संख्येने येत आहेत महिला लाभार्थी आपले मेंदी क्लासेस शिवण क्लासेस विविध प्रकारचे क्लासेस करण्यामध्ये एकतीसशे एकेचाळीसशे बासष्ट आहेत आपल्या वाडा आय टी मधूनही हजारच्या वरती विद्यार्थ्यांना शिक्षण दिलेले आहे मोटर बायटी बसून वेल्डिंग पासून नर्सिंग पासून विविध प्रकारचे जे कोचिंग क्लासेस आहेत ते दिलेले आहेत हे सगळ्या गोष्टी आपण समाजापर्यंत पोहोचवा आपला एक ग्रुप त्या ग्रुपवरती सर्व गावं एक नावं टाकली जातील काहीला टाकून घ्या आणि त्या त्या माणसापर्यंत पोहोचा आणि त्याला सांगा आपल्याबरोबर आपले विविध सरपंच आहेत ग्रामपंचायत सदस्य आहेत पंचायत समिती सदस्य आहेत या सर्वांना विनंती करा का आपापल्या स्तरावरती आपण जास्तीत जास्त लोकांकडे प्रचार प्रसार व्हावा जात भेद धर्मापलीकडे आपल्याला जाऊन आपल्याला या वाड्या तालुक्यातली जी साठ सत्तर हजार वोटिंग आहे ऐंशी हजार वोटिंग आहे यातील मतदान काढायचे आपल्याला की ते तीस तीस चाळीसशेठ टक्के मतदान होतं ते न थांबता नव्वद पंच्याण्णव टक्केपर्यंत मतदान काढून त्यातील ऐंशी नव्वद टक्के मतदान आपल्याला कसं होईल ते तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला आप बघायचं आपल्याला मी सांगितलेल्या अठ्ठावीस जानेवारीच्या जा सभेमध्ये आपल्याला शेवटचा मतदार खासदार करायचंय मग परत तुम्ही सांगा का तुम्ही वाडा तालुक्यासाठी काय केलं मुख्यमंत्री तुमचे आता जवळचे आधीचे मुख्यमंत्री जवळचे मी अगोदरचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतानाही सांगितलं होतं वाड्या तालुक्यामध्ये आपल्याला कृषी विज्ञान केंद्र झालं पाहिजे के अमरापूरच्या जागेमध्ये जिथे माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे त्या काळातही सांगितलं होतं आणि आता जे एकनाथजी शिंदेसाहेबांनाही पत्र दिले मी पत्र पत्रकार महोदयांना देतोय का वाड्या तालुक्यामध्ये एपीएमसी मार्केट झालं पाहिजे ज्याप्रमाणे आयरोलीला नवी मुंबईमध्ये तशा प्रकारचा नाशिकपासून ना येणारा भाजीपाला हा इकडनं येईल वेस्टर्न मुंबईपासनं तर पर्यंत भाजीपाल्याची व्यवस्था शेतकऱ्यांच्या दुधाची व्यवस्था त्यांचं संकलन इथे झालं पाहिजे जे जे शेतकरी पिकवतो ते त्या शेतकऱ्यांचं संकलन हमरापूर येथील ए मार्केट एम सी मार्केटमध्ये झालं पाहिजे पुरुषच्या पोलीस स्टेशनबाबत मला तिथल्या इंडस्ट्रीच्या लोकांनी पत्र दिले दिली होती आपले पटेल पत्रकार साहेब आहेत त्यांनी पत्र दिली होती त्यानुसार मी सातत्याने मागचे गृहमंत्री साहेब होते देशमुख साहेब त्यांच्याकडे फॉलोअप घेत होतो आताच्या मुख्यमंत्र्यांकडे सातत्याने फॉलोअप आता सुरू आहे त्यांच्या निमार्कवर पत्र खाली गेलेले का जेणेकरून इंडस्ट्रीमध्ये आपल्याला आपलं एक चांगलं पोलीस स्टेशन स्टेशन झालं पाहिजे कारण अनेक ठिकाणी चोऱ्या होतात आणि होऊन त्या वस्तू मिळत नाही चोर पळून जातात त्याचप्रमाणे जी मेलेली इंडस्ट्री आहे ती जिवंत करण्यासाठी मी प्रयत्न करतोय का जेणेकरून आपल्याला एक जिजाऊचा स्वतः म्हणून प्रयत्न करतोय मला ही वाड्याची इंडस्ट्री ज्याप्रमाणे बाजूला सेलवास गुजरातला विजेचे रेट आहे इंडस्ट्रीसाठी ज्या सोयी सवलती त्या सोयी सवलती वाड्याला निर्माण करून द्या कारण इथली इंडस्ट्रीमधल्या ऐंशी टक्के कंपन्या बंद पडल्यामुळे आमच्या तालुक्यामध्ये प्रचंड बेकारी आलेले बिल्डर्स लोक जमलेले आहेत किराणा दुकानदारापासून मटनवाल्यापासून चहावाल्यापासून सगळेच लोकांची आर्थिक अडचणीमध्ये ते आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी इथली इंडस्ट्री पुनर्जित पुनर्जित करण्यासाठी मी प्रयत्न करतो त्याचबरोबर वाडा तालुका एम डी मध्ये घेण्यासाठी दोन्ही मुख्यमंत्र्यांकडे सातत्याने माझा हालप सुरू आहे का वाडा तालुका एकदा एम एम आर डी मध्ये घेतला तर या निवडणुकीच्या आधी मेट्रोची घोषणा होईल अशा प्रकारे मला अपेक्षा होत्या परंतु कुठे गोडा अडथे मला माहिती नाही सातत्याने माननीय मुख्यमंत्री मोदी रिमार्क कोण दिले तात्काळ कुठं करा पण कोणतरी कोणाची तरी, को तरी मनामध्ये असेल का वाड्याची प्रगती झाली तर आमच्या इकडे जमिनी घेतल्या त्याला कुठेतरी अडचणी निर्माण होऊ शकतो असं मला हिमचूमची मनामध्ये शंका येते कारण मुख्यमंत्र्यांनी दोन दोन वेळेस कमिशनरला सांगून सुद्धा जर होत नसेल तर कोणतरी कुठेतरी पाणी मुळतंय त्यामुळे वाडा एम एम टी होत नसेल परंतु ती वाडा एम एम मध्ये मध्ये आपण ठेवू त्याचबरोबर बाबतही आपण वारंवार वाड्यांच्या ज्या घेतलेले घेतलेले लेखी लेखीपत्र आपल्याकडे वाड्याचं रुग्णालय सिव्हिलच्या वा धर्तीवर झालं पाहिजे मोठा तालुका आहे विक्रमगड जव्हारून येणारे पेशंट किंवा वाडा जिवंडी रस्त्यामध्ये घडणारे अपघात बाजूला मनोर साईडला घडणारे अपघात रुग्ण इथे येऊन लवकरात लवकर बरे झाले पाहिजेत यासाठी मी प्रयत्न करतो वाडा रस्त्याबाबत मगाशी डॉक्टरने डॉक्टरांनी जे भूमिपूजन झालं या रस्त्याबाबत होण्याबाबत मी अनेक वेळा चंद्रकांतदा मंत्री असल्याबद्दल तात्याच्या मंत्री महोदयांपर्यंत मुख्यमंत्र्यांपर्यंत मागण्या केली होती का हा रस्ता कॉन्क्रिटीकरण झाला पाहिजे भले तुम्ही तुमच्या मर्जीतील कॉन्टॅक्टरला द्या परंतु वाडा आमचं मुंबईला जे पन्नास मिनिटामध्ये ठाण्याला जायचो तो प्रवास परत सुरू झाला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केलेले त्याचबरोबर आता तिथं हो काय करणार सरकारकडून गोष्टी बोलेल त्या झाल्यानंतर शंभर टक्के करून घेईल का द्या कृषी विज्ञान केंद्र राहू दे एपीएमसी मार्केट वाढायला नवी मुंबई सरकार आणण्याचं असू दे ज्या ज्या गोष्टीसाठी एम एम आय डीचा विषय राहू तो आताच मंजूर झाला त्याचा टेंडर पावसाळ्यानंतर निघेल तोही रस्ता व्यवस्थित क्वालिटीमध्ये आपण सर्वजण करून घेऊ मेट्रो बाबत आपण शंभर टक्के पॉझिटिव्ह त्याची मला खात्री होती का लवकरात लवकर होईल परंतु झाला नाही आरोग्य सुविधा पिण्याचे पाणी गाव तिथे तुम्ही लोकांना आश्वासन द्या का मी तर खासदार म्हणून माझी जबाबदारी असेल का माझी एखादी ताई आरोग्य सुविधा वाचून तिच्या पोटातला साईड मृत्युमुखी पावली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी असेल मी सांगणार नाही या जिल्हा परिषद सदस्याची आहे आमदाराची आहे ते एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी असेल एवढं मी तुम्हाला नक्कीच सांगते त्या तालुक्यामधले जे जे रस्ते खराब असतील ते रस्ते व्यवस्थित करून देण्याची माझी जबाबदारी कोणीही गरीब राहता कामाने अगदी ज्या ज्या सरकारच्या योजना आहेत त्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत मिळवून देण्यासाठी तिथे काय माझे कोण कॉन्ट्रॅक्टर नसतील का कुठल्या फंडाचे मला कमिशन लागणार नाही कारण आजही जरी किती जीवन जगत असलो तरी सुद्धा आजही तुमच्या इतका मी ज्या पत्राच्या उन्हामध्ये बसले एवढी शरीराची माझी कॅपॅसिटी आहे आणि चटणी बाकरी खाऊन मी आनंदात आहे परवाचा किस्सा छोटासा सांग मी जेवायला येणार बाबांना कॉल करतो बाबांचा कॉल लागत नाही बाब बाबा जेवण झोपले होते मी एका व्यक्तीला एक गेटवर उतरवले त्याला सांगितलं शाळेवरती पत्रकार थांबले मी पत्रकारांची प्रेस कॉन्फरन्स पर घेतो तिथपर्यंत तू बाबा मम्मीला सांग काहीतरी खिचडी बनवून ठेवू तो पत्र काय मित्र पण माझा बसला मारून बसले मला दहा नव्हती तेही मला कळलेलं आहे आणि मग खाना बटाटा काय बनवलेलं होतं ते आम्ही गरम केलं आणि दोघंजण आनंदात मी आणि तो माझा मित्र जेवलो बाबा बाबांच्या कामामध्ये होते तरी त्याच्यामध्ये आम्हाला काय दुःख वाटत नाही जे काय खायला माझ्या घरचा खूप लिमिटेड आहे मी आपल्याच एका शेतकऱ्यांचा मुलगा आहे मला आपलं दुःख माहिती आहे शेतकऱ्याचं दुःख काय असतं शेतमजुराचं दुःख काय असतं व्यावसायिकांचं दुःख काय असतं या सगळ्या गोष्टीची मला कल्पना आहे मला काही गोष्टी नाही कळत का आपल्या दिलेत काही लोक फितूर असतात आणि ते स्ट करण्यासाठी इकडून तिकडून लोक बोलून पिटेका घेतात परंतु मला एवढं दिसतं का मी चांगलं आहे तर माझ्या डोळ्याला सर्वच लोक चांगले दिसतात आणि या चांगल्या लोकांसाठी मला काम करायचंय शेवटच्या लोकांसाठी काम करायचंय प्रत्येक बाबासाहेबांच्या घटनेतील जी कल्पना आहे का प्रत्येक राजा हे दैवत असतं आणि या दैवताची पूजा करण्यासाठी मला लोकप्रतिनिधी व्हायचे त्यासाठी आपल्या आशीर्वादाची जिजाऊ मार्फत काय करणार तर जिजाऊ मार्फत आपल्याला इतकं सांगतो जे सरकारचे दवाखाने ते, ते व्यवस्थित करू सरकारच्या शाळा आहेत त्याही व्यवस्थित करू पण माझ्या वाड्या तालुक्यासाठी परली विभागामध्ये एक चांगली सीबीएसई शाळा करू एक सोनाला विभागामध्ये सीबीएसई शाळा करू मी इथे भाऊजी आणि माझी बहीण बसलेले खोपरीचे खुपरीचे सरपंच बसलेले यांनी जागा जर कुठे स्वस्थेत विकत नाही घेतली तर मी माझ्या बहिणीच्या जागेमध्ये खोपरीला सी शाळा सुरू करेन परंतु आपल्या मुलांना शिक्षण देण्याचं काम मी करेन बाकी खादिवली पट्ट्यापासून किंवा गोरा भागातले विद्यार्थी त्या झडपडीला येतात परंतु वाड्याच्या काना खोपऱ्यातील विद्यार्थी ज्याप्रमाणे माझी मुलं शिकली आपल्या सर्वांची मुलं शिकली त्याप्रमाणे गोरगरिबाचा मुलगा ज्याला आईवडील असेल त्याचाही मुलगा चांगला सी शिक्षण घेऊन त्यांनी स्वप्न पाहिले पाहिजे दादा स्वप्न आपली खूप मोठी आहे एक शिगमय पाटील आणि एक हेमंत पाटील आपले दोन युपीएससी झाल्यानंतर किंवा एक तिसरे जीएसटी डेप्युटी कमिशनर झालेले आपले बंधू आहे या तिघां काय समाजामध्ये जिथे जिथे अडचण आल्यानंतर त्यांची काय मदत होते हे मी स्वतःने अनुभवलेले तर अशा उच्च प्रशासनामध्ये आपल्याला आपल्यातील लोक केली पाहिजे देशामध्ये एकोणचाळीस वे आले तर देशामध्ये दहा पहिल्या दहा मध्ये येणारे विद्यार्थी आपल्याला या मातीतून घडवायचे आहेत तो कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे त्यापेक्षा त्याला सीबीएसईचं चांगलं शिक्षण देऊन त्याच्या डोक्यामध्ये स्वप्न घालून ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याच्याबरोबर आपल्याला राहायचे या जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही त्यांनी काय सांगितलं मला माहिती नाही पण मी तीनच उदाहरण सर्वांना सांगत असतो तुम्ही आम्ही प्रत्येकजण मी शेतकऱ्याचा मुलगा मी शेतमजुराचा मुलगा मी गरीब मी ड्रायव्हरचा मुलगा मी किल्लरचा मुलगा मी घरकाम करणारे बाईची मुलं मी कसं शिक्षण देणार तर दादा तो दयात होय ज्या मुलाला आई नव्हती लहानपणी गेली होती ज्या मुलाचे वडील इंजिनिअरिंग शिक्षण घेत असताना गेले आपल्या शशांक ठाकरेने माझी त्याची भेट करून दिली त्या मुलाला यू पी एस सी करून आय पी एस ऑफिसर भरवणारी आपली चिंता मुलगंच्या कचरा उचलल्याने तिच्या आईला आई गेली होती अक्षरशः आपण कल्पनाही करू शकत नाही अशा अवस्थेमध्ये त्या मुलीला उचलून आपली जिजाऊ आणते आणि तिला हॉटेल पुढचं शिक्षण करून तिला हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण देते आणि आज एका फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये ती नोकरी करते तिला नोकरीला लावणारी आपली जिजाऊ तिसरी घटना तर आपल्याला सांगतोय आपल्या भागातील सुरेमालच्या पुढची एक आदिवासी मुलगी मोहिनी बालमाल नावाची तिचं लग्न वांगले इस्टेट भागात ठाण्याच्या बाजूला करून दिलं होतं अगदी एकोणीस वर्षाची तरुणी होती सुक्या गुन्ह्या गोविंदात नवरात्री आणि सासू संसार चालला होता आणि तेवढ्याचा दौरा तिच्या अडीच महिन्याचा बाळ असताना दौरा निधन होतो हार्ट अटॅक ने जातोय त्या मुलीची काय अवस्था असेल सासू तिला धीर देते तिला ठेवलं जातं ठेवल्यानंतर जे गंबत सांगतो त्या मुलीला जे लोकांची दुन्ही बांधणी करायची ती मुलगी तिला जिजाऊ भेटते आणि जिजाऊ मिळाल्यानंतर जिजाऊच्या पोलीस अकॅडमी दे येते आणि पाच सात हजार रुपये त्या दोघीजणी मिळून तिकेजन गुन्ह्या गोविंदाने शिकत असतात अशा राहत असतात अशा वेळेस तिला जिजाऊचा आधार घडतो ते जिजाऊच्या पोलीस भरती केंद्रामध्ये येते पोलीस भरती केंद्रामध्ये आल्यानंतर तिला क्लासला थांबत नाही म्हणून आमचे केदार सर विचारतात का थांबत नाही त्यावेळेस ती सांगते का मला रडायला लागते का मला धुनी भांडी केली नाही तर माझं भुरगं उपाशी राहील तिला त्याच दिवशी आधार देणारी आपली तिथं सात हजार रुपये तू आणि तुला रुपये घे परंतु तू पूर्ण दिवस अभ्यास कर आणि ती मुलगी नंतर आपण झडफुलीला आणतो मुंबई महानगरपालिकेमध्ये अग्निशमन दलाची भरती निघते आठशे जागाची त्यामधील एकशे नऊ विद्यार्थी आपल्या अकॅडमीतून लागतात त्यामध्ये ती मुलगी भारमवली लागते हे काम तुमचं जामते आपल्या जाऊन ते काम लोकांपर्यंत आपल्याला काही खोटं सांगायचं नाही आपण छाती डोक सांगतो वाड्याचा ग्रीन पार्क नावाचं हॉटेल दारूचं दुकान होतं लॉजिंग अँड बोर्डिंग हो होते तिथे कुठलीच चांगली गोष्ट होत नव्हती तिथे आज साठ मुलांना नोकऱ्या देणारे ते अकॅडमी झालेले शेकडो हजारहून जास्त मुलांना स्पर्धा आय टी आय करणारे ती मुलं आहेत चार हजारहून आमच्या भगिनी तिथे शिक्षण घेताना शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उपयाला चार हजार एकशे बासष्ट भगिनी करणारे पायावर उभी करणारे आपली इथं आपल्याला प्रत्येकाला मायक्रो प्लॅनिंग करायचंय घरभेरी तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात होते किंवा सर्वांच्या बाबासाहेबांना हो परंतु आपल्याला बाबासाहेबांचा इतिहास सांगायचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगायचा आहे का बाबासाहेबांची माहिती जाधव साहेबांना किती मला माहिती नाही परंतु मला एका पत्रकाराने माहिती आणून दिली ती माहिती ऐकून ते एकोणीस पॉईंट बघून मी झालो की जगापुढे फक्त आपण आमच्या मांडतोय जगापुढे संविधानच बघतोय शिक्षा बदल देशामधले पहिले अर्थतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते का त्यांनी जगातल्या दोन दोन युनिव्हर्सिटीतनं अर्थशास्त्रामध्ये पी एच डी केली होती जगामध्ये इतके हुशार व्यक्ती होते की इंग्रजांनी रिझर्व्ह बँकेची निर्मिती करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते का त्यांनी इंग्रजांनी त्यांचा सल्ला घेतला सल्ला घेतल्यानंतर त्यांनी ती रिझर्व्ह जार भारतीय रिझर्व्ह बँक ओपन केली मग मा आज महिलांना प्रसुती काळामध्ये जी सुट्टी मिळते ती सुट्टी देणारे बाबासाहेब होते आज चौदा चौदा तास सोळा सोळा तास लोकांना काम करायला लागायचे त्या लोकांना तासावरती किमान वेळ देणारे किमान वेतन ठरवून देणारे बाबासाहेब होते फंडचे निर्माते बाबासाहेब होते आज ज्या कामगार संघटना दिसतात त्या कामगार संघटनाचे निर्माते बाबासाहेब होते म्हणजे कुठे जिथे जिथे आपण बघतोय तिथे तिथे बाबासाहेबांच्या विचाराने अभिमानाने सांगतो बाबासाहेब आणि त्यांच्या सल्ल्याने आपला देश चालला असता त्याची आर्थिक कुचंबना जी कोविड काळापासून किंवा नोटबंदी पासून आपल्या देशाने झालेले ते अजिबात झालेले असते जगातील सर्वात मोठी आर्थिक सत्ता असलेला दा आज आपला देश झाला असता परंतु लोक बाबासाहेबांचे विचार पुसायला निघाले नाहीत अशा वेळेस आपण बाबासाहेबांचे जे ज्ञान आहे ते प्रत्येकाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये ठेवलं पाहिजे वाचलं पाहिजे आणि वाचून मनामध्ये न ठेवता समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे कारण हा समाज आपला आहे ज्या सर्व जाती धर्मांना बाबा बाबासाहेबांनी न्याय दिलेला आहे त्या बाबासाहेबांच्या विचारावरती आपली जिजाऊ चालते छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिजाऊच्या विचारावर आपली जिजाऊ चालते आपण कधीही जातीभेद धर्मभेद न करता हा समाज वाचा आहे आणि या समाजातील प्रत्येकाला ताम कसं मिळेल चांगलं मिळेल यासाठी आपण प्रयत्न करतो मंदाता बसल्या स्टेजवरती मंदाता तुमची मुलगी का सून कोणतरी आदिवासी सेवा मंडळाला राहिले ना पैसे घेतले का जिजाऊ कडनं एक रुपया घेतला का या गोष्टी समाजापुढे मांडा की जिजाऊ कधी कुठल्याही नोकरीचा मोबदला नाही त्या व्यक्तीने समाजाचं काम केलं पाहिजे तसंच समाजालाही सांगा मतदानाचे पैसे घेऊ नका कोणाच्या भूलदाबाला बलू पडू नका तुम्हाला जर लोकप्रतिनिधीकडून काम अपेक्षित असेल तर तुम्ही पहिल्यांदा स्वाभिमानाने जगायला शिका तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा विषय चिजाऊ करते निलेश सामरे करतोय तुमच्या सर्वांच्या आरोग्याची काळजी निलेश सामरे घेतोय स्वयंरोजगाराबाबत महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना उभा करण्याचा जिजाऊ करते तर तुटपुंच्या फायद्यासाठी कृपया आपण स्वार्थ बाजूला ठेवा एवढे सर्वांना कळकणची विनंती करा काळ वाईट आहे काही लोक बोलतील काही कुत्री भुकत असतात त्या कुठल्याही भुकणाऱ्या कुत्र्याकडे चालू नका हाती चले बाजार भुके कुते आजार हा एकच विचार डोक्यात घ्या त्यांना कोणालाही आपल्या नावाशिवाय त्यांचं सकाळी पोट भरत नाही अशा कुठल्याही व्यक्तीला प्रतिनिधी देऊ नका त्यांना मोठं करू नका आपली लढाई खूप मोठ्या लोकांची आहे आपण लढाई लढतोय ते आपल्या मायबाप एकवीस लाख मतदारांसाठी लढतोय त्याच्यामुळे अशा भुकणाऱ्या कुठल्याकडे वाडेकरांना सांगतोय अजिबात लक्ष देऊ नका कोणी काय स्टेटस ठेवले कोणी काय बातम्या लावल्या कोणी काय लावलं बरेच लोक आहेत अर्धी बिर्याणी मी दिलेल्या बिर्याणी अर्धी बिर्याणी घरी घेऊन जाणार आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका ही तुम्हाला कळकळीची विनंती करतोय कोणालाच विरोध करू नका आपल्याला आपलं चांगलं काम आहे ते चांगलं काम शेवटच्या माणसापर्यंत आपण आपण पोहोचूया पोहोचूया एका विचाराने प्रशासनाला प्रत्येकाला प्रशासनाला कळतंय संपूर्ण प्रशासन आपल्या बरोबर आहे कारण त्यांना कळतंय की जाऊ नक्की काय काम करते एक शेतकऱ्याचं बुर्ग काय काम करतं आणि त्यामुळे आपला प्रत्येक कार्यकर्ता मी अभिमानाने सांगतो प्रत्येक कार्यकर्ता जसं आई राहू राहू भगिनी तसेच राहतात ही ताकद आपली अशा रणरत्या उन्हामध्ये महाराष्ट्रातल्या कुठल्याच पक्षामध्ये भर दुपारी मिटिंग घेण्याची ताकद नाही एवढं नक्कीच पटारे सर सांगतो मी कुठल्याच पक्षामध्ये दुपारी ताकद घेण्याची ताकद नाही परंतु जिजाऊ दररोज दुपारी सभा घेते आणि संध्याकाळची सभा घेते आपल्यातील ज्यांना शक्य होईल ते चार पाच लोक जेड चार पाच लोक लेडीज संध्याकाळच्या शहापूरच्या सभेला या तिथलेही विचारांचे देवाण घेवाण घ्या कारण शहापूरचे बरेच लोक इकडच्या फार्म हाऊसला भाग ते घेऊन येतात काहीतरी त्यांना फसवण्याचा प्रयत्न करतात एकदा शापूरची जनता किती मोठ्या प्रमाणात आपल्या बरोबर आहे याचाही तुम्ही सर्व जर अभ्यास करा आणि कोणालाही टीका टिप्पणी करण्यापेक्षा त्याला त्याला प्रत्येकाला त्याचं काम करू दे राजकीय पक्षाचं मी अगदी अभिमानाने आपल्याला

मिळाले पाहिजेत अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न करा प्रत्येकाने शंभर शंभर मतांचं गेरीज केले तर मला वाटतं काहीही कठीण नाही आहे त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न करा या उन्हामध्ये आपण सकाळपासून बसल्या त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो परंतु आपण सर्व शेतकऱ्यांची पोरं आहोत शेतकऱ्यांची नातेवाईक घरची आहोत त्यामुळे आपल्याला रोजच ऊन पाहायची पाहिजे सवय परंतु जसं मगाशी साहेब बोलले आपल्याला वाड्याला शांघाय बनवायचे नाही तर आपल्याला भिवंडी लोकसभेला शांगाय सारखं बनवायचं आहे जिथे दर पंधरा दिवसाने तीन कुपोषणाने बालमृत्यू होतात रेल्वेची परिस्थिती बघाल तर एकही लोकल न वाढल्याने शहरीकरण बदलापूर राहू दे आसंगा राहू दे कसारा राहू दे प्रचंड वाशिम राहू दे वाढलेले आणि अगदी कोमून कोमून लोक त्या आमच्या भगिनी राहू दे बांधव राहू दे त्या ट्रेननी प्रवास करतात या सर्व थांबायचा असेल तर आपल्याला एक चांगला लोकप्रतिनिधी चांगला कार्य आपल्याला द्यायचा आहे आणि तो माझ्या रूपाने नक्कीच तुम्हाला सांगतो का देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम तुम्हाला माझ्या आई वडील आणि सर्व वडील आणि सर्व भगिनींसमोर शब्द देतो आणि नक्कीच तसं काम मी करेन एवढे मोठून थांबतो जय जय महाराष्ट्र जय गुरु